न्यूज ट्वेंटी फोर घड़ा मोड़ी श्वास चालू घड़ामोड़ी इनका क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सी एम पद की शपथ लेंगे अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ लेने वालों दोघांनी घेतली होती तो हे राहून गेलेलो होता आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार काय काय अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळ काढा काही <goda> कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काही कन्फ्युजन नाही आहे बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या